करजगी जत प्रकरणी मिरजेत मूक निषेध मोर्चा, सर्वपक्षीय सर्व धर्मीय नागरिकांची मोर्चाला अलोट गर्दी. नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन. करजगी तालुका जत येथे एका 4 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळडी वय 45 राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली असून या घटनेचे तीव्र पडसाद सांगली जिल्ह्यामध्ये उमटत आहेत. मिरजेतही सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात असून निषेध मूक मोर्चाचे आयोजन मिरजेतील सर्व धर्मीय सर्वपक्षीय मूक मोर्चा नागरिकांच्याकडून करण्यात आले. अयाजभाई नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध मोर्चा अलोट गर्दीमध्ये संविधानिक मार्गाने पार पडला. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, अतहर नायकवडी, तानाजी सातपुते, चंद्रकांत मैकुरे, अभिजित हारगे, वसीम रोहिले, सुलेमान मुजावर, वहिदा भाभी नायकवडी, नरगिस सय्यद, बिल्किस बुजरुक, संगीता हारगे, राधिका हारगे यांच्यासह सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील विविध मार्गावर हा मूक मोर्चा काढून तीव्र निषेध करण्यात आला. महाराणा प्रताप चौक या ठिकाणी सर्व पक्षाच्या तसेच धर्माच्या नागरिकांनी मयत चिमुरडीला श्रद्धांजली वाहून नराधमाला फाशीची शिक्षा करण्याची मागणी केली. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली.
जत करजगी या गावात 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून नराधमाने तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह हा पेटीत लपून बिनधास्त हा नराधम फिरत होता. महाराष्ट्रात चिमुकल्या मुलीही सुरक्षित नाही आहेत. गेल्या वर्षभर या महिलांवर, चिमुकल्यांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात सर्वसामान्य जनता न्याय मागत आहे. अशा गुन्हेगारांना त्वरित फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी वारंवार सर्वसामान्य जनतेतून होत आहे. जोपर्यंत अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना जबर शिक्षा, ताबडतोब शिक्षा होत नाही, तोवर असे गुन्हेगार रोखले जाणार नाहीत. गुन्हेगार स्वतः गुन्हा मान्य करतोय, त्यांनी साक्ष स्वतःची दिलेली असताना परत त्याची कसली चौकशी करता, असा जाब सर्वसामान्य जनता सरकारला विचारत आहे. आपण त्यांच्या चौकशीत वेळ घालवून गुन्हेगाराला एक प्रकारे आपण त्याच्यातील भय दूर करत आहोत की काय, अशी आता आमच्या मनात भीती निर्माण होत आहे.
एकीकडे आम्ही मुली वाढवा, मुली वाचवा, मुली शिकवा म्हणत असताना आज आमच्या अतिशय 4 वर्षाच्या मुली सुद्धा सुरक्षित नाही याची खंत आज महिला वर्गांमध्ये होत आहे. या सरकारनं याबद्दल ताबडतोब नवीन कायदा आणावा, अशा आरोपीला जिथल्या तिथे शिक्षा दिली जावी. जोवर अशी शिक्षा मान्य होत नाही तोवर असे गुन्हे थांबणार नाहीत. तर या मायबाप सरकारला आमच्या समस्त सर्व महिला भगिनी आणि जन माणसांकडून विनंती आहे की त्या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी. जिथं त्या नराधमानं हा गुन्हा केला आहे त्या ठिकाणी फाशीची शिक्षा द्यावी, त्याची भर चौकात धिंड काढण्यात यावी आणि जोपर्यंत अशी शिक्षा होत नाही तोपर्यंत असे गुन्हे थांबणार नाहीत, ही आमच्या सर्व जनतेची एक प्रकारची मनात असलेली भीती आहे. तर या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी तोवर ही जर सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही. हा अत्याचार फार प्रमाणात वाढत चालला आहे. मुलींनी जगणं सोडून घरात राहण्याची परिस्थिती या महाराष्ट्र सरकारने आमच्यावर आणलेली आहे, अशी भावना आज आमच्यात निर्माण झालेली आहे.
झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मिरज शहरातल्या सर्व पक्षीय, सर्व जाती, धर्म, सगळ्या संघटना यांनी एकत्र येऊन मिरजेमध्ये एक फार मोठ्या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. मोर्चा मूक होता, तथापि काही युवकांच्या डोक्यामध्ये राग असल्यामुळं काही ठिकाणी घोषणा दिल्या गेल्या, परंतु मोर्चा शांततेमध्ये पार पडला आणि मिरजेच्या लौकिकास साजेल अशा पद्धतीनं सगळ्या लोकांनी आपला सहभाग घेतला. सगळे हिंदू मुस्लिम बांधव, सगळ्या सर्वधर्मी ह्या ठिकाणी मोर्चाला उपस्थित होते. त्यामुळं जनतेच्या ज्या भावना आहेत प्रशासनापर्यंत पोहोचवण्याच्या, गृहमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, केंद्रीय गृहमंत्र्यांच्यापर्यंत या लोकांच्या भावना आहेत की महिला सुरक्षित राहिलेल्या नाही आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बालिकांचा सुद्धा सुरक्षा ही किती ऐरणीवर आलेली आहे ही या माध्यमातून दिसून येतं. अनेक घटनाक्रम भारतामध्ये घडले, पण ही अनोखी घटना अशी घडली की 45 वर्षाचा नराधम असतो आणि 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतो, तिचा नरडा दाबून खून करतो. अशा सगळ्या घटना हे मानवतेला काळीमा फासणार आहे. अशा अवस्थेमध्ये सगळ्या लोकांनी जो सहभाग नोंदवला त्याचा म्हणण्याचा उद्देश एकच आहे की प्रशासनानं तातडीनं या न्यायालयीन कार्यवाहीला घडवून आणून हे फास्ट ट्रॅक कोर्टमधनं या नराधमाला फाशी व्हावी ही या ठिकाणी आमची इच्छा होती. आणि मोर्चा चांगल्या पद्धतीनं पार पडल्याबद्दल मिरजकर सर्व नागरिकांचा, सर्व संघटनांचा, सर्व पक्षाच्या लोकांचा मी आभार मानतो. धन्यवाद.